बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे आमदार प्रशांत बंब यांच्या संदर्भातील. आमदार प्रशांत बंब यांच्या कार्यकर्त्यांकडून नागरिकांना मारहाण करण्यात आलेली आहे. विकासाबाबत प्रश्न विचारल्यानं नागरिकांना शिवीगाळ केली गेली आहे. संभाजीनगरमधील गंगापूर मतदारसंघातील ही घटना आहे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत बंब हे मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत असतानाच गवळी शिवरा येथे काही सामान्य नागरिकांनी त्यांना विकासाबद्दल प्रश्न विचारले आणि तुम्ही पंधरा वर्षामध्ये काय केलं असं विचारलं असता त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत सामान्य नागरिकांवरती मारहाण केलेली आहे आणि शिवीगाळ देखील केलेली आहे. तर एका मतदारसंघामध्ये प्रचार करत असताना हा सर्व प्रकार घडलेला आहे. संभाजीनगरमधील गंगापूर मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत बंब हे प्रचार करत होते आणि त्यावेळी काही नागरिकांनी त्यांना प्रश्न विचारले आणि प्रश्न विचारल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्या प्रश्न विचारणाऱ्या नागरिकांना मारहाण केलेली आहे, शिवीगाळ केलेली आहे. विकासाबाबत प्रश्न विचारल्यानंतर गंगापूर मतदारसंघातील काही नागरिकांनी प्रश्न विचारताच आमदार प्रशांत बंब यांचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले. त्या नागरिकांना मारहाण केलेली आहे आणि शिवीगाळ देखील केलेली आहे. तर सध्या निवडणुकीच्या सगळ्या धामधुमीमध्ये अनेक उमेदवार हा आपला प्रचार करतायत, मात्र प्रचार करताना अशा पद्धतीचे अनुभव देखील समोर येत आहेत. प्रशा प्रचार करत असताना आमदार प्रशांत बंब यांच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळी नागरिकांनी प्रश्न विचारला आणि त्यानंतर आता आमदार प्रशांत बंब यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केलेली आहे, शिवीगाळ केलेली आहे. संभाजीनगरमधील गंगापूर मतदारसंघातील ही घटना आहे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत बंब हे मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत असताना हा सर्व प्रकार घडलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. विजय चेडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. आता उमेदवार प्रचार करतायत, मात्र प्रचार करत असताना एक सामान्य नागरिकांनी प्रश्न विचारल्यानंतर आमदारांना राग यावं आणि कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण करावी, कधीचा प्रकार आहे आणि यानंतर आता पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली आहे का?
नक्कीच त्याचे जर पाहिलं तर हा प्रकार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर या तालुक्यामधील जे आहे गवळी शिवारा या गावामधील हा प्रकार घडलेला आहे. भाजपचे आमदार जे आहे प्रशांत बंब हे गवळी शिवारा या गावामध्ये प्रचारार्थ गेले होते. त्या ठिकाणी एका सर्वसामान्य तरुण जो आहे त्यांनी गावात केलेल्या कामाचा विकासच काम जे आहे काय केलं असा प्रश्न तुम्ही त्यांनी जे आहे ते विचारला आहे. कारण प्रशांत बंब हे मागील दोन टर्म जे आहे ते आमदार राहिलेले, त्यामुळे दहा वर्षामध्ये तुम्ही काय विकास केला असा प्रश्न जो आहे तो त्या तरुणाने विचारला होता. त्यानंतर प्रशांत बंब यांनी तुला मतदान करायचं तर कर, नाही तर करू नको असं देखील म्हणलं. मात्र त्या तरुणांनी वारंवार प्रश्न विचारल्यामुळं प्रशांत बंब जे आहे त्यांना राग अनावर झाला आणि त्यांनी थेट आता त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की याला सभेतून बाहेर काढा असं देखील त्यांनी सांगितलं. त्यावेळी भाजपचे कार्यकर्ते, प्रशांत बंब यांचे कार्यकर्ते आणि काही त्या ठिकाणचे पदाधिकारी जे आहेत ते त्या तरुणाला बेदम जे आहे ती मारहाण देखील झालेली आहे. त्यामुळे त्या प्रशांत बंब यांच्या समोर ही मारहाण झालेली असताना देखील प्रशांत बंब यांनी काहीही केलं नाही. त्यामुळे त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर वातावरण जे आहे ते अत्यंत तापल्याचं पाहायला मिळतं. सर्वसामान्य नागरिकांनी केलेल्या कामाचा आढावा विचारत असताना प्रशांत बंब हे आक्रमक झाले होते. त्यामुळे आता संपूर्ण जे आहे ते तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र काही तासांनी जे आहे ते तरुण देखील पोलीस ठाण्यामध्ये देखील गेला होता. मात्र अद्यापही या प्रकरणी जे आहे ते कुठला गुन्हा दाखल झालेला नाही.
अगदी विजय, पण ह्या सगळ्या प्रकाराबाबत दिलगिरी व्यक्त करण्याची एक प्रथा असते, तसं काही प्रशांत बंब यांनी केली आहे, दिलगिरी केली आहे की मग ह्या प्रशांत बंब यांच्या विरोधात या नागरिकांनी काही पोलीस तक्रार केली आहे का?
नाही, अद्यापही जर पाहिलं गेलं प्रशांत बंब यांच्याकडून या प्रकरणी कुठलीही खुलासा जो आहे तो समोर आलेला नाही आणि जो तरुण आहे त्यांनी या प्रकारे जी आहे ती कुठली अजून भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे आता या तरुण नेमकी आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. आणि दरम्यान ह्या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलेलं आहे ते आपण पाहणार आहोत.
अ भैया आता ए बा, ऐकून घे मी. ए भैया, बरं जर नाही पटलं तर नको देऊन राजा. तू हे बघ ऐक, तू काय करू लागला, तू पस्तावशील मी नसलो तर. इतकी हालत खराब करतील लोक, सांगू तुला, पस्तावशील, मरेपर्यंत पस्तावशील. हा पस्तावशील तू. आता मुद्दाम लोक शांत बसलेले आहे, तू दादागिरी करू लागला आता. आता दादागिरी, ए बस झाला आता, बस झाला आता. ए यांना नाही रे मागे, आता नाही मागे, बस झाला. ए इलेक्शन चालू आहे, चल मागे नाही तुला आता, चल घ्या रे बाहेर, चल चल बाहेर हो, चल.
तर हा जो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे तो आमदार प्रशांत बंब यांच्या सभेमधला आहे. कार्यकर्त्यांकडून नागरिकांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि विकासाबाबत प्रश्न विचारल्यानं नागरिकांना शिवीगाळ केली आहे. संभाजीनगरमधील गंगापूर मतदारसंघातील हा सर्व प्रकार आहे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत बंब हे मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत होते आणि दरम्यान एक छोटीशी सभा झाली आणि या सभेमध्ये हा गोंधळ निर्माण झालेला आहे. काही कार्यकर्त्यांनी ह्या नागरिकांना शिवीगाळ केलेली आहे, मारहाण केलेली आहे आणि प्रशांत बंब यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहात. प्रशांत बंब हे प्रचारादरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी ह्या नागरिकांना मारहाण केलेली आहे त्यांच्यावरती अजूनही कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल झालेली नाहीये, गुन्हा दाखल झालेला नाहीये. आमदार प्रशांत बंब यांच्या प्रचारादरम्यान हा सर्व प्रकार घडलेला आहे. गंगापूर खुलताबाद या ठिकाणी ज्यावेळी आमदार प्रशांत बंब हे प्रचारावेळी गेली प्रचारावेळी ते गेले असतानाच हा सर्व प्रकार घडलेला आहे. मा गळी गळवी शिवरा येथे काही सामान्य नागरिकांनी त्यांना प्रश्न विचारले आणि प्रश्न विचारल्यानंतर पंधरा वर्षामध्ये काय केलं असं विचारलं असता त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत सामान्य नागरिकांवरती मारहाण केलेली आहे, शिवीगाळ केलेली आहे आणि त्यांना थेट धमकी देखील देण्यात आलेली आहे. आमदार प्रशांत बंब यांच्याजवळ आम्ही संपर्क करतोय, मात्र त्यांच्याजवळ संपर्क होऊ शकलेला नाहीये. विकासाबाबत प्रश्न विचारल्यानंतर आमदार प्रशांत बंब हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झालेले आहेत आणि ज्या नागरिकांनी प्रश्न विचारलेला आहे त्या नागरिकांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि जे कार्यकर्ते आहेत ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यांच्या विरोधात अजूनही तक्रार दाखल झालेली नाहीये, कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये. आमदार प्रशांत बंब यांनी वादग्रस्त वक्तव्य देखील याच कार्यकर्त्याला उद्देशून म्हटलेलं आहे. तर संभाजीनगर गंगापूर मतदारसंघातील ही संपूर्ण घटना आहे. विकासाबाबत प्रश्न विचारल्यानंतर मारहाण झालेली आहे. आमदार प्रशांत बंब हे प्रचार करत आहेत आणि प्रचारादरम्यान हा संपूर्ण गोंधळ निर्माण झालाय. आणि दरम्यान आपल्यासोबत विद्या चव्हाण जोडले गेलेले आहेत. विद्याजी, आपण पाहतोय आमदार प्रशांत बंब हे प्रचारादरम्यान फिरत आहेत आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी नागरिकांनी जेव्हा प्रश्न विचारला विकासाबाबत त्यावेळी तिथल्या त्यांच्या प्रशांत बंब यांच्या कार्यकर्त्यांनी त्या नागरिकांना बेदम मारहाण केलेली आहे. कोणताही कोणतीही तक्रार दाखल झालेली नाहीये, गुन्हा दाखल झालेला नाहीये. मात्र अशा पद्धतीनं एका आमदाराच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना प्रश्न विचारल्यानंतर मारहाण करणं कितपत योग्य आहे?
प्रशांत बंबला आता पराभव दिसायला लागलेला आहे, कारण प्रशांत बंबची प्रवृत्ती तशी आहे. मतदारसंघात कामं काही केलेली नाहीये आणि आता निवडणुकांच्या वेळी त्याला असं वाटतंय की आपल्याला कोणी काही विचारू नये आणि अशा प्रकारे कार्यकर्ते लोकांमधनं प्रश्न विचारले आणि कार्यकर्त्यांनी त्याच्या मारहाण करणं भर सभेमध्ये म्हणजे काय संदेश गेलाय आता लोकांमध्ये? लोकांमध्ये हाच संदेश गेलाय की हा आमदार काम न करता आणि नेहमी त्याचं विवावी विवादित व्यक्तिमत्व म्हणजे असं आहे की ते कायम कोणावरती टीका करणं, काहीतरी वाईट बोलणं, असंच प्रशांत बंबचं आतापर्यंतचं आपण जर रेकॉर्ड बघितलं तर आहे. त्यामुळे ऐन निवडणुकांमध्ये कामं तर केली नाही, आता आपण निवडून कसं येणार या भीतीमुळे त्यांनी आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाणी सुरू केलेल्या आहेत आणि मारहाण केल्यामुळे आता ते मतदारसंघामध्ये ऐन निवडणुकीमध्ये बदनाम झालेले आहेत. खरं तर ज्यांनी प्रश्न विचारला त्यांनी हे सगळी तक्रार पोलिसात करायला पाहिजे की याच्या कार्यकर्त्यांनी मला मारहाण केलेली आहे आणि रीतसर निवडणूक आयोगाकडे त्याचा गुन्हा नोंदवला पाहिजे. परंतु हे सगळं आता तिथे झालंय की नाही मी बघते, तिथे कोण आमचे rashtrawadi काँग्रेसचे किंवा इतर कार्यकर्ते असतील त्यांना या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे आणि त्यांनी congress असेल, महाविकास आघाडीचे लोक असतील, यांनी तिकडच्या स्थानिक लोकांना मदत केली पाहिजे. आणि असे जे स्वतःच्या प्रचार सभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर मारहाण करतात तशा आमदारांना आता सबक शिकवण्याची वेळ आलेली आहे.
विद्याताई, पण एक जबाबदार आमदार आहेत, एकंदरीत समाजाचं नेतृत्व करतात, अशा आमदारांकडून नागरिकांना, कार्यकर्त्यांना असं म्हणतायत की मरेपर्यंत पस्तावशील अशा प्रकारची भाषा भर सभेमध्ये करणं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करणं हे कितपत योग्य आहे आणि हे एका आमदाराला शोभणार आहे का?
हे गुंडगिरी प्रवृत्ती जी भाजप पूर्वीची जी भाजप होती किंवा आर एस एसचे लोक होते ते काहीतरी नीतिमत्ता थोडी तरी त्यांना शिल्लक होती. हल्लीचे सगळे गुंडांची गँग भरलेली आहे भाजपमध्ये आणि त्यातलेच हे बमचे कार्यकर्ते पण ही गुंडांच्या गँग मधले लोक आहेत. ते खुल्या सभेमध्ये धमक्या देतात की मरेपर्यंत मारा, आणि मला असं वाटतं पोलीस बघ्याची भूमिका घेतायत. म्हणजे हा थेट प्रश्न आपल्या फडणवीसांना विचारायचं की गृह खातं त्यांच्याकडे आहे, मग त्यांचे पोलीस काय करत होते?
अगदी
कुठेही मला त्याच्यात पोलीस दिसत नाही. मी आता तुमचं चॅनलवरती स्क्रीनवरती बघते, पोलिसांचं संरक्षण असतं, तिथे पोलीस असतात, निवडणूक.
अगदी विद्याताई, आपली भूमिका कळलेली आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अतुलजी, प्रशांत बंब हे एका प्रचार सभेमध्ये बोललेले आहेत, कार्यकर्त्याला मरेपर्यंत पस्तावशील अशा पद्धतीची भाषा करणं आणि कार्यकर्त्याला एका नागरिकांनी प्रश्न विचारला विकासाबाबत आणि विकासाबाबत प्रश्न विचारल्यानंतर प्रशांत बंब देखील चिडलेत आणि त्यांनी कार्यकर्त्यांना थेट नागरिकांना मारहाण केलेली आहे, शिवीगाळ केली आहे. कसं बघताय या सगळ्या प्रकाराकडे?
असं आहे की त्यांनी याचा अर्थ जो आहे त्यांनी हार पत्करलेली आहे आणि त्याच्यामुळे मानसिक संतुलन devendra fadnavis पासून प्रशांत बंब पर्यंत सगळ्यांचंच ढासळलेलं आहे, हे त्याचं प्रतीक आहे. आता त्या दिवशी devendra fadnavis म्हणाले की लाल रंग जे आहे ते अर्बन नक्षलाइट आहे. मग आम्ही फोटो दाखवले की पंतप्रधानांनी माजी राष्ट्रपतींना जी लाल रंगाची संविधान दिलेलं होतं, देशाच्या पंतप्रधानांनी माजी राष्ट्रपती हे दोघेही अर्बन नक्षल आहे का? त्यामुळे हे सगळं ढासळलेलं आहे, यांनी काही केलेलं नाही आहे. त्यामुळे बटेंगे कटेंगे, शिवीगाळ, हिंदू मुस्लिम जातीपातीचं, त्यांचा एक नेता तिकडे वणीमध्ये म्हणतो की कुणबी हे कुत्रे आहेत, पाचशे रुपये पाचशे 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 रुपयांनी विकले जातात. हे जे आहे हे सगळं जे आहे ना हे अपयश, हार पत्करल्याचं आहे, त्याच्या फ्रस्ट्रेशन मधून आलेलं आहे.
नाही अतुलजी, ह्या आमदारांच्या वृत्तीचा विषय आहे.
जातीवाचक बोलणे
ज्यावेळी निवडणुका येतात तेव्हा मतदार हा मतदार राजा होतो उमेदवारांसाठी, मात्र अशा वेळी कार्यकर्त्यांनी नागरिकांना मारहाण करणं आणि मतदान करायचं असेल तर करा, नाही केलं तरी चालेल असं बोलणं ह्या वृत्तीचं तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, ही बेदरकारपणा आणि बेछूटपणा आहे, हा हा अनएक्सेप्टेबल आहे, हे असं होऊ शकत नाही. आणि फक्त मतदानापुरता मतदार राजा कसा राहू शकतो? तुम्ही जनतेचे जनसेवक म्हणता ना, तुम्ही प्रधान सेवक, मग हे सगळं हे
अगदी
जो आहे आणि किती अहंकार अंगामध्ये आलेला आहे की जनतेला ते काहीच समजत नाही आहे. जनता त्यांना दाखवून ती जनता काय आहे.
अगदी आपली भूमिका कळलेली आहे अतुलजी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. congress चे प्रवक्ते कपिल डोके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिलजी, प्रशांत बंब यांच्या प्रचार सभेमध्ये हा गोंधळ निर्माण झालेला आहे. एका नागरिकांनी प्रशांत बंब यांना विकासाबाबत प्रश्न विचारला आणि त्यानंतर प्रशांत बंब हे देखील चिडलेले आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ह्या नागरिकांना मारहाण देखील केलेली आहे. कसं बघताय या प्रकाराकडे?
मुळात भाजपच्या आमदारांनी ज्या काही पद्धतीनं आज खुलताबाद या मतदारसंघामध्ये खुलताबाद मतदारसंघामध्ये मतदारांना मारहाण करणे किंवा आमदाराला प्रश्न विचारणं हे नागरिकांचं कर्तव्य आहे. पाच वर्षातून एकदाच जर आमदार हा त्या मतदारांपुढे जात असेल आणि ते लोक जर तुम्हाला इलेक्शन दरम्यान विकासाचे प्रश्न विचारत असतील तर त्याचं कारण आहे की यांनी पाच वर्षामध्ये काही बोंब पाडलेली दिसत नाही, म्हणून त्यांनी यांना त्या ठिकाणी प्रश्न विचारला.
अगदी
मग जो उमेदवार जनतेच्या दरबारात मतांचा जोगवा मागण्यासाठी जातो आहे त्या मतदारांच्या प्रश्नाचं समाधान करणं हे काम होतं, पण तसं न करता आपल्या कार्यकर्त्यांकडून म्हणजे स्वतः चिडणं, आपल्या कार्यकर्त्यांकडून मतदारांना मारहाण.
नाही कपिलजी, समाधान करणं सोडा, थेट धमकीच दिली आहे, मरेपर्यंत पस्तावशील.
अरे मला सांगा की मतं मागायसाठी उमेदवारांना कशा पद्धतीने मागितली पाहिजे? याचं उत्तर तुम्ही devendra fadnavis आंना विचारा ना. म्हणजे मतदारांना धमकी देणारा उमेदवार देताना devendra fadnavis आंना आणि भाजपला लाज वाटली नाही का?
हम्म
हे मतदारांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. विकासावर बोलायला हे नाही आहे, समोर हार दिसते आहे, काही बोंब पाडली नाही पाच वर्ष, लोकांनी विचारलं तर मग मरेपर्यंत पस्तावशील आणि कार्यकर्ते मारतात. ही भाजपच्या पराभवाची मानसिकता इथे दिसते आहे. त्यांना माहिती आहे, लोकांनी त्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करून ठेवलेलं आहे. आणि प्रशांत बंब हे भाजपला रिप्रेझेंट करतात, त्यांनी सगळ्या भाजपची संस्कृती त्यांच्या आजच्या कृत्यामधून दाखवून दिलेली आहे. devendra fadnavis जर खरंच संस्कृतीचा गप्पा मारत असतील, भाजपच्या म्हणजे भाजप पार्टी विथ डिफरन्स ते म्हणत असतील, तर अशा पद्धतीच्या आमदारांना लोकांपुढे मतांचा जोगवा मागण्यासाठी ते पाठवतात, कशा पाठवतात याचं सुद्धा उत्तर devendra fadnavis आंनी दिलं पाहिजे.
अगदी
भाजप ही गुंडागर्दीचा
अगदी धन्यवाद कपिलजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर आमदार प्रशांत बंब यांच्या कार्यकर्त्यांकडून नागरिकांना मारहाण करण्यात आलेली आहे. विकासाबाबत प्रश्न विचारल्यानं नागरिकांना शिवीगाळ केलेली आहे आणि मारहाण केली आहे. संभाजीनगरमधील गंगापूर मतदारसंघातील हा सर्व प्रकार आहे.